आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना भारतीय जनता पक्षाकडून शिस्तभंग कारवाईची notice. भारतीय जनता पक्षाचे कार्यालयीन सचिव मुकुंद कुलकर्णी यांच्या सहीची दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली notice आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना पाठवण्यात आली असल्याची चर्चा सोशल मीडियावर होत आहे. या पाठवण्यात आलेल्या नोटीसचा malshiras तालुक्यात चर्चेचा विषय झाला असून भारतीय जनता पक्षाने आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर पक्षशिस्तभंग केल्याचा ठपका ठेवून त्यांना कारणे दाखवा notice बजावली असल्याची माहिती मिळाली आहे. या नोटीसीमध्ये पक्षाच्या विरोधात कामं केलेली असल्याचा उल्लेख आहे. सदर नोटीसमध्ये 8 कारणे दाखवीत 7 दिवसात आपले लेखी म्हणणे कार्यालयास कळवण्याबाबत सांगण्यात आले आहे. या नोटीसचे पडसाद तालुक्यात सर्वत्र उमटत असताना विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आता नेमकी काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागून राहिले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.